हॅलो.
हां, आता येतोय हां ताई व्यवस्थित.
आता येतोय का?
हो, हो, हो.
मी ते सगळं कट केलं, ते बघत बसले होते ना, ते सगळं कट करून टाकलं, मग म्हटलं लावून बघावं आता.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, तर मग ते घर विकण्याच्या अगोदरच ताई तिला आहे ना, म्हणजे मी असं प्रदक्षिणा मारा बोलले, पण मी एक पण प्रदक्षिणा मारली नाही हा.
हं. हां.
म्हणजे गेलेच नाही.
हां, हां.
पण एवढं बोलले होते की मी तिच्या हातानंच 21 नारळाचं तोरण बांधीन म्हटलं तुमच्या <chuckles> इथं केंद्रामध्ये असं.
अरे वाह! हां, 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 हां.
तर ताई तिचं ते 34 लाख बोलत होती ती, पण 32 लाख घराचा सौदा झाला तिच्या.
हां. अरे वाह!
हो ना, इतकं छान म्हणजे ती, मग मी म्हटलं आता तोरण बांधावंच लागणार म्हणलं तिच्या, कारण पैसा मी टाकते म्हटलं <chuckles> नारळाला.
हं. हां. बरोबर.
हो, पण मग तिच्या हातानं कसं ताई, ती हमेशा असं म्हणजे चेहरा तिचा उदासल्यावानी राहायचा ना, मग ते आपल्याला चांगलं वाटत नाही ना एखादं असं दुःखी माणूस असलं.
बरोबर, बरोबर. आणि आपण कबूल केलंय तर ते केलं पाहिजे.
हो ताई, मग मी ते करणारच आहे.
हो. होईल.
आता किती हो. आणि परत एक अनुभव आला, ते साताऱ्याची ताई नाही का, तर त्यांचं मी ना सकाळी पूजा करताना म्हणजे पूजा करता करता अनुभव ऐकत होते.
हां. हां, हां. हां, हां, हां.
ते भिंतीमध्ये ते स्वामी गेले म्हटले ना, ते अक्कलकोटला गेले ते दर्शन, तो अनुभव ऐकत होते.
हो, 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 हो. किती छान.
<chuckles> हो, खूप छान आहे.
हां.
तर मग मी असं म्हणत होते, म्हटलं सगळ्यांनाच अनुभव देतात म्हटलं स्वामी.
हां.
आणि त्या एक शब्द बोलल्या ना त्या, की मला वाटत नाही म्हणे की सगळे असे असं कोणता देव असेल की तो साक्षात्कार म्हणजे होतो त्यांचा.
हां. हां, हां.
<chuckles> तर मला ते ना म्हणजे ते शब्द असे मनाला लागलं माझ्या, जसं काय ते मलाच बोलले असं मला वाटलं.
हो. आई गं! हां.
मी ते तुम्हाला अनुभव सांगितला नव्हता का, की ते देवी मला अशी समोर भेटती असं.
बरोबर. हो, हो, हो. साक्षात. हो, हो, हो.
हा, ते तर मी कसं म्हटलं ह्या ताई मलाच बोलल्या असं मला <chuckles> म्हणजे मला ते असं वाटलं.
अच्छा! हां.
तर मी पूजा करता करता मी ते देवीच्या समोर फुलं ठेवले होते ना,
हां, हां.
तर ताई ते फुल आहे ना असं गोल गोल फिरलं बरं. मी ते हो, आणि म्हणजे मी अशी समोर ठेवले, म्हणजे माझ्या हातात दांडी असती ना फुलांची ना, अशी ठेवले असं.
बापरे! हो, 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 हो.
तर ते ते समजा ते देवीनं घेतलं ते फुल आणि तिच्या हातात दांडी, असं ते फुल ते दांडीप्रमाणे तिच्याकडे गेलं.
हां, हं. बापरे!
इतकं गोल गोल फिरून. मग मी काय म्हटलं बघ, मग मी असं जसं त्या ताईला सांगते मनात, <chuckles> बघा ताई माझी पण आई बघा घेती फुल.
हां. हो. <laughs> बघा किती सुंदर ताई.
<chuckles> हो ताई, मला असं म्हणजे हे झालंय. आता स्वामी सेवा मी पण करते, पण मला ते असं वेगळंच वाटलं त्या दिवशी ते.
अगदी जरूरच. खरंय, खरंय, खरंय.
<chuckles> मग मी म्हटलं
वेगळं म्हणजे अगदी बरोबर आहे ना ताई. स्वामींची बघा ना कशा इच्छा पूर्ण करतात स्वामी.
हा, मग मी म्हटलं <chuckles> हो लगेचच. मग मी म्हटलं ताईंना तर हे फोटो पाठवायला पाहिजे, पण मग एवढ्या याच्यात मी ते स्वामी अनुभव ऐकत होते आणि त्यात हे झालं ना, तर मग ते कुठं मला व्हिडिओ काढता आला.
हां, हां. हो, हो. बरोबर आहे. <chuckles>
असं झालं. हो. आणि एक ते ताई आहे ना, त्यांनी नव्हतं का ते आपलं कुलदैवत कसं ओळखायचं ते सांगितलं होतं बघा एका अनुभवामध्ये.
हं. हो, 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 हो.
ते तांदळाचं.
हां, हो. आलं ना लक्षात मला.
हो, तर त्यांनी ते 100 ग्रॅम तांदूळ घेतले होते ना.
हो, हो.
तर मी काय केलं, मला ते रात्री 10 वाजता आठवलं की आपल्याला तांदूळ ठेवायचे आज मंगळवारी.
अच्छा, अच्छा. हां.
तर मग म्हटलं आता कुठं मोजायला दुकानात जायचं काय असं.
हां, हां.
मग मी काय केलं, छोटीशी वाटी असते ना आपली साखरे डब्यात ठेवतो आपण ती.
हो, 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 हो.
तशी वाटी घेतली ताई मी आणि ती वाटी भरून घेतली आणि मग ती ठेवली मी आणि हळदी कुंकू वाहिलं आणि म्हटलं आई आता मी मोजून तर नाही ठेवले, पण ही वाटी सपाट ठेवली म्हटले मी अशी हाताना अशी हे करून आणि बघ म्हणलं मला पण सांग की माझं कुलदैवत म्हणजे मला तर माहिती म्हणलं केंद्रातून तर सांगितलं, तरी पण तुझ्याच नावानं ठेवते, खरंच आहे का तू आमची कुलदैवत असं बोलले.
हां. हां. हं. हां, हां, हां. हां, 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 हां. <laughs> आई गं! किती हां.
असं बोलली ताई मी. आणि ना मग त्यांनी ते 3 शुक्रवारी समजा मंगळवारी ठेवलं, शुक्रवारी सांगितलं होतं ना बघायचं.
हो, हो, हो.
मी ना ते उंदीर काही खाईल त्या तांदळाला म्हणून ताई मी त्याच्यावर प्लेट झाकून ठेवली होती.
बरं, बरं. हां.
खाली एक प्लेट आणि ते वाटीवर एक प्लेट म्हणजे अशी.
हां, हां.
हां. आणि मग ताई ती प्लेटमध्ये तांदूळ पडले शुक्रवारी.
काय कमाल!
हो, तांदूळ वाढले ना मग ते.
मग वाढले हो.
हो. मग मी म्हटलं मी सपाट ठेवले ते म्हणजे तांदूळ वरती आले आणि ते खाली पण 2-3 पडले आणि ते वाढले.
<chuckles> हां. बापरे!
मला इतकं <chuckles>
ताई फार बरकत राहील तुमच्या घरी.
हो ताई खरंच आहे ना.
हो ना?
आणि ताई आणखी एक अनुभव ताई पण तो आहे ना म्हणजे त्यासाठीच मी नाव सांगत नाहीये.
हां. हां, हां.
ते तुम्हाला एक अनुभव शेअर केला तर बघा तुम्ही, तो काही शेअर केलाच नाही माझा.
अच्छा.
आलाच नव्हता तो. ते ब्राह्मणाकडे गेले नव्हते का मी?
हां, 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 हां.
तर त्यांनी ते ब्राह्मणाचं म्हणजे इतकं खरं आहे ना, त्यांनी मला तो तो बाहेर दिवा लावायला सांगितला होता ना.
हो? हां, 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 हां.
हो, तो तीळ आणि 2 लवंगा आणि त्याच्यात ते काळे तीळ टाकून तिळाचा.
हो, हो, हो. बरोबर आहे.
तर तो मी दिवा लावत होते.
हां, हां.
आणि परत त्यांनी ते कुलदेवतेच्या नावानं एक पान सुपारी आणि ₹1चं नाणं असं त्यांनी घेऊन ठेवायला सांगितलं होतं ना.
हां. बापरे! हां.
हां, तर मग मी ते ठेवलं होतं आणि ते म्हणे ज्यावेळेस तुम्हाला जायचंय समजा तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला, तुमची इच्छा पूर्ण होईल ना, त्यावेळेस तो ₹1 आणि सुपारी घेऊन जा.
हं. हां, हां. हां.
असं बोलले.
बापरे!
हां, असं बोलले ते.
<chuckles> ते पण तुम्ही लगेच हां.
हो. तर ताई ते आणि परत त्यांनी मला एक सांगितलं होतं म्हणजे माझ्या मुलाची कुंडली दाखवली ना.
हां, हां, हां.
त्या कुंडलीत ते म्हणले, "तुम्हाला शेती आहे का?" तर मी म्हटलं, "आम्हाला शेतीच नाही" म्हटलं.
अरे बापरे! हां. हां.
तर म्हणे, "याच्या कुंडलीत शेती दाखवतो आणि ते पण तुम्ही कमवलेली नाही, तुमच्या बापदाद्याची" म्हणे.
अच्छा! हां.
हो, तर मी म्हटलं, "नाही, नाही, आमची इथं नाहीच आहे" म्हटलं. माझे सासू-सासरे म्हणजे अशी एवढी परिस्थिती नव्हतीच त्यांची की त्यांच्याकडे असं.
हो.
तर ते म्हणे, "एक काम करा, तुम्ही शोध लावा" म्हणे.
बरोबर. अच्छा, हां.
तर ताई ते मी खरंच आता शोध लावला ना,
हां.
माझे जे सासरे ते वारलेत ना आता, त्यांच्यामुळे मी शोध लावला, की आमचं मूळ गाव कोणतं आहे म्हटलं.
हो, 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 हो. हां, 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 हां.
तर ते मूळ गाव पण माहिती झालं मला दुसरंच आहे. आम्ही ज्या गावात राहत होतो ते गाव नाही आमचं, दुसरंच आहे.
अच्छा. अरे बापरे! हां, हां, हां.
जे 5-6 जण होते ना, ते प्रत्येक गावात असं पोट भरण्यासाठी गेले होते.
अगदी, अगदी, अगदी. हां.
हो. तर त्यांनी ते शेती आहे ना 5 का 6 एकर काहीतरी शेती आहे ती.
हो, हो.
तर ती शेती अशी सोडून दिली, म्हणजे पहिले लोकं विचार नव्हते करत.
नाही हो ताई, फार मोठ्या मनाचे होते पूर्वीचे लोक.
हो, आणि 71-72 सालची गोष्ट आहे ताई ही.
बापरे, बापरे, बापरे!
हो ना, आणि त्यावेळेस ती शेती सोडून आले आणि ती आज कोणाच्या तरी ताब्यात आहे ती.
हं. ओह!
तर आता मला म्हणजे त्याचा सातबारा पण भेटला.
अच्छा.
मी ऑनलाईन काढला.
मिळालं ना, मग नक्की ती तुम्हाला मिळणार ताई.
मी स्वामींना तेच बोलले, की मी हे करते म्हटलं आता समोर विचारते, पण काही भांडण-तंडण वगैरे काही होऊ नको.
हं, हं.
कारण थोड्या-थोड्या गोष्टीमुळं खून वगैरे काही पण होतेत ना ताई.
हो, हो. खरं आहे, खरं आहे हो ताई.
मग मी म्हटलं हा पैसा असा नकोय आपल्याला, असं प्रॉपर्टी पण नकोय, की त्याच्यात काहीतरी होईल काही.
बरं. ते हो, अगदी, अगदी खरं आहे.
पण
म्हणजे त्याच्यात कोणाचा वाटाच नाही पाहिजे.
हो, मग ते असं दुसऱ्यांच्याच ताब्यात आहे.
बरं.
पण 3 एकर ना माझे जे चुलत सासरे त्यांच्या नावावर आहे.
अच्छा, अच्छा. हां.
आणि बाकीची कोणाच्या नावावर हेच माहिती नाही. आणि त्यांनी ती मागच्याच वर्षी करून घेतली बघा 24 मध्ये.
ताई ते आपण जातो ना तहसीलमध्ये तिथे सगळी माहिती मिळते बरं का.
हो, मला एक जणांनी सांगितलं म्हणे ती खासरापत्र आणि काहीतरी एकूण जमिनीचा दाखला असा, असे दोन काहीतरी घ्यायचे म्हणे तिथून आता तहसीलमधून.
हां. हां, हां, हां. हां.
आणि मग त्याच्यावर जर आपले आसन नाव ना पहिले लोकांचे आपले सासऱ्यांचे, तर ते मिळू शकतं म्हणे.
हो, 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 हो. हो, मिळेल आरामात, आरामात ताई.
मग
फक्त तुम्हाला थोडेसे आता प्रयत्न करावे लागतील.
हो ना, मग आता प्रयत्न करायला मी आता एक जणाला सांगितलं, की तेवढं काढून द्या म्हटलं.
हां. हां, हां, हां.
थोडाफार तर पैसा खर्च करावा लागणार आहे.
बरोबर आहे. हो, करावाच लागतो. खरं आहे.
हो ना. पण ताई असं म्हणजे आता अचानक आपल्याला काही पण होऊ शकतं ना, त्याच्यासाठी ना आपण म्हणजे कोणाला तरी सांगून ठेवलं पाहिजे, नाही तर मृत्यूपत्र तरी तयार केलं पाहिजे.
अगदी, अगदी. मृत्यूपत्र तयार करणं उत्तम आणि अगदी जवळचे कोणी आहेत त्यांच्या कानावर पण घालून ठेवायचं.
हो ना ताई, पण किती असं म्हणजे आणि पैसा म्हटल्यावर सगळ्यांची नियत खराब होते.
हो. हे अगदी बरोबर आहे ताई. खरं आहे.
आणि आज ताई तिथं 25 लाख रुपये एकर चालू आहे म्हणे शेती.
हो?
हो, आणि इतकं आणि <chuckles> 5 एकर होती त्यामध्ये आता किती हिशे होते किती नाही काय.
बापरे! हां. ते सगळं.
मला असं माहिती पण पडलं ताई, ज्यांच्या नावावर आहे ना ती, त्यांना सहज मी अशी बोलले होते, की मी असं-असं ब्राह्मणाला मला सांगितलं म्हणलं मुलाची कुंडली दाखवायला गेले तर त्यांनी हे सांगितलं, तर त्या समोरून काय बोलत होते मला, म्हणे तू सरकारी जॉबला आहे आणि तू काही कुटाणे करू नको आणि ह्या भानगडीत पडू नको आणि तुझ्या सासऱ्याचं आणि आज्या सासऱ्याचे नाव येत म्हणे त्या सातबाऱ्यामध्ये.
हां. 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 हो. अरे बापरे!
तर मग काय ती काय तुझी झाली का म्हणे.
असं म्हणे.
हां, बरोबर.
मी म्हटलं होतं म्हणलं सातबाऱ्यामध्ये जर आमचे नाव असेल तर कोणाला चुकणार आहे म्हटलं देण्यासाठी, असं बोलले होते मी.
हां, हां, हां.
तर त्या तशा बोलल्या मला की ती काय तुझी झाली का?
<chuckles> बापरे!
हो ना ताई. म्हणजे एक एक असं म्हणजे काम होत राहिलं ना माझं ते कुलदेवतेच्या नावानं हे केलं मी तर.
बापरे! खरंय, खरंय. हो ना. हो, आता होईल ताई, आता अनुभव पण शेअर केलाय ना.
मी त्याच्यासाठीच म्हटलं अनुभव शेअर करते म्हणजे माझं काम तरी होऊन जाईल.
<chuckles> अगदी, अगदी. मी शेअर करते हां ताई.
हो ताई. हो हो ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
हो. श्री स्वामी समर्थ.
खूप बरं वाटलं, खूप दिवसांनी फोन आला.
नाही ताई, अशीच मी म्हटलं मला 2च दिवसात अनुभव दे, मी परत शेअर करेन म्हटलं ताईला.
<laughs> होईल, होईल, होईल.
अशी बोलली. हो ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी.